गगनबावडा तालुक्यात गेले 2 दिवस मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू आहे. तालुक्यात आणि पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अणदूर लघु पाटबंधारे प्रकल्प मंगळवारी सकाळी पूर्ण क्षमतेनं भरला, तर यापूर्वीच वेसरफ आणि कोदे बंधारा पूर्ण क्षमतेनं भरलाय. गगनबावडा तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे. दिवस रात्र कोसळणाऱ्या पावसामुळे नद्या नाल्यांची पाणी पातळी प्रचंड वाढली आहे. मंगळवारी सकाळी संपलेल्या 24 तासात गगनबावड्यामध्ये 130 मिलीमीटर, कुंभी धरण क्षेत्रात 63 मिलीमीटर तर कोदे धरण क्षेत्रात 127 मिलीमीटर पाऊस झाला. कोदे, वेसरफ आणि अणदूर हे तालुक्यातील तीनही लघु प्रकल्प भरल्यानं तालुक्यातील नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तालुक्यातील कुंभी, सरस्वती, रुपणी आणि धामणी नद्या दुथडी भरून वाहत आहेत. कुंभी नदीवरील शेणवडे बंधारा पाण्याखाली गेलाय. गगनबावडा तालुक्यातील अणदूर, कोदे, वेसरफ प्रकल्पातील पाण्याचा विसर्ग तालुक्यातील नदीपात्रात होणार असल्यानं नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना प्रशासनानं सावधानतेचा आणि सतर्कतेचा इशारा दिलाय. अणदूर धरण परिसर निषिद्ध क्षेत्र असल्यानं पर्यटकांना बंदी असल्याचं पाटबंधारे विभागानं जाहीर केलंय.